कालचा दिवस फारच मजेत गेला काल शाळेत खजिना शोधाचा खेळ झाला त्यामध्ये एखादी वस्तू बाई कुठेतरी लपवतात ती वस्तू कुठे लपवली आहे याची माहिती वेगवेगळ्या चिठ्ठ्यांमध्ये लिहून त्या चिठ्ठ्या कुठे कुठे लपवून ठेवतात मग आपण एक एक चिठ्ठी हुडकत जायचे अन् खजिना शोधायचा काल वर्गात आल्या आल्या बाई म्हणाल्या सहा जणांचे दोन गट अन सात जणांचे दोन गट करा मग त्यांनी खजिना शोधाचे नियम समजावून सांगितले काळुमाच्या आंब्यापासून ओढ्या पासच्या वावरापर्यंत सगळ्या परिसरात कुठेतरी खजिना ठेवला होता बाईंनी सगळ्या संघांना एक एक चिठ्ठी दिली पहिली चिठ्ठी सगळ्या संघांना सारखीच होती रोज सकाळी आपण जातो त्या जागेजवळची झुडपं म्हणजे कुठे आम्ही विचार करू लागलो समजलं म्हणून चिंगी पळत संडास जवळ गेली आणि तिथल्या झुडपातली चिठ्ठी वाचून धावत परत आली वाचलेली चिठ्ठी परत तिथंच ठेवायची हा खेळाचा एक नियम होता आमचा संघ शाळेच्या गेटबाहेर आल्याबरोबर बोरवाली आजी मला म्हणाली अग ये शाळा सोडून कुठं चाललंय टोळक आज शाळा बाहेरच आहे चंब्या म्हणाला अन आम्ही पळत शाळेमागच्या वडाच्या झाडाकडे गेलो चिठ्ठी शोधायला सगळे झाडावर चढू लागलो तेवढ्यात आबा म्हणजे चिंगीचे आजोबा ओरडले ए तुमची झुंड झाडावर चढते की काय पुढची चिठ्ठी वडाच्या झाडाच्या ढोलीत अगदी हाताच्या अंतरावर होती त्यामुळे फार चढावं लागलं नाही चिठ्ठी वाचून आमची पलटण निघाली परत शाळेत खिचडीच्या खोलीत तांदळाच्या पोत्यामागची चिठ्ठी आम्ही वाचत होतो तेव्हा एक संघ जवळच्या झुडपामागे चालला होता म्हणजे त्यांना इतक्या उशिरा कळलं चिठ्ठी वाचून आम्ही भरांड्यापासून निघालो तर समोर केंद्रप्रमुख दिसले बालचमो खुशीत दिसतोय ते बाईंना म्हणाले गेटमधून बाहेर जातोय तर सरपंच ताई समोर केंद्रप्रमुखांना भेटायला आल्या असाव्या कुठं चालली टोळी त्यांनी विचारलं आज दोन तास खजिना शोध आहे असं ओरडत आम्ही काळुमाच्या आंब्याकडे निघालो तेवढ्यात ओढ्या उड़्या पासच्या वावरातून आवाज आला खजिना सापडला पण खाऊचा डब्बा घेऊन येणारा घोळका दिसला आम्ही पण धावत शाळेकडे आलो कारण खजिना कुणालाही सापडला तरी खाऊ सगळ्यांना मिळणार होता